गोंडस असावी.
माझी केअरिंग केलं पाहिजे.
मला स्वतःला समजून घेणारी
आणि मला स्पेस देणारा हवा.
संस्कारी, सोज्वळ.
तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज?
त्यांना माहिती आता.
कुणी आवडती का?
तसं मला बॉयफ्रेंड पण नाही आहे.
या व्हॅलेंटाईन वीक मध्ये कुणाला पटवलंय का?
मला आतापर्यंत भरपूर प्रपोजल्स आलेले आहेत.
ते इतकी हिरवळ आहे, तुला एकही नाही मिळाली?
एकही नाही मिळाली.
मला डायरेक्ट लग्न करायलाच आवडेल.
गर्लफ्रेंड नको आता, फक्त बायकोच पाहिजे.
मतलब आप भाभी पर्सन हो?
भाभी चाहिए अपने जीवन में.
सक्त लोंढा आहे.
फिंगर्स क्रॉस आहेत माझे तर.
इतकी सुंदर आहेस, का नाही केलं प्रपोज?
कशाला दुसऱ्या ह्याच्यात खर्च करायचा, ते सोडून गेला तर ब्रेकअप वगैरे रडायचं.
One two three mike check. Okay, so आज मी आले एफ सी रोडला. पुण्यातला सगळा फेमस असा रोड म्हणजे एफ सी रोड आणि आत्ताच व्हॅलेंटाईन डे होऊन गेलाय. तर यातल्या पोरापोरींना, इथे बसलेल्या मुला मुलींना मी काही प्रश्न विचारणार आहे व्हॅलेंटाईन्स बद्दल. तर चला जाऊयात. व्हॅलेंटाईनला कुणी प्रपोज केलंय का तुला ह्या वर्षी?
नाही, मला आता तर कोणी नाही केलं.
नाही, कोणी मिळालीच नाही.
सध्या तर नाहीये.
I know very few people here, so I have friends, but uh, not no girlfriend material like.
मी तरी नाही केलेलं आहे, पण मला आतापर्यंत भरपूर प्रपोजल्स आलेले आहेत.
नाही नाही, काही इंटरेस्ट नाही आपल्याला सध्या. सिंगल राहायमध्ये इंटरेस्ट आहे. आपले मित्र भले आणि आपण भले.
पूर्णपणे सिंगल आहे अजूनपर्यंत.
मला तरी वाटतं सुंदर आहे म्हणून अर्ध्यापेक्षा मुलांना असं वाटतं की कमिटेड आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की नाही.
म्हणजे हा सुद्धा एक प्रॉब्लेम आहे की सुंदर असल्यावर लोकांना वाटतं की ऑलरेडी ही मुलगी कमिटेड असेल, पण मग असं वाटून सुद्धा काही लोक करतायत का प्रपोज?
नाही, त्यांना वाटतं ऑलरेडी कमिटेड आहे रिलेशनशिपमध्ये, कशाला करायचं प्रपोज. आधीपासूनच ते ठरवून त्यांचं मोकळे झाले.
ओके, तो अभी व्हॅलेंटाइन डे हुआ है जस्ट खत्म, तो आपने किसी को प्रपोज किया है क्या?
नहीं ना, कोई है ही नहीं कि प्रपोज करूं.
इतने सारे दोस्त हो गए, कोई तो होगा.
दोस्त होने से प्रपोज थोड़ी कर सकते हैं, वैसा शकल भी तो होना चाहिए जिसको प्रपोज कर सकते हैं.
तो आपको लगता है कि शक्ल ऐसी इसलिए किसी ने प्रपोज नहीं किया आज तक?
मेरी तो है ही, सामने वालों की भी वैसी ही मिल जाती है. <laughs> मतलब मेरा ख़राब है, सामने वाले का भी ख़राब ही रहता है, तो दोनों लोग का फिर वो गंदा गंदा फील नहीं आ पाता ना.
हो, केलेलं आहे, पण अ, अजून काही रिप्लाय आलेला नाही आहे.
नाही, तसं तर काही नाही आहे यावर्षी, पण वाटत पण नाही आहे पुढच्या दोन वर्षात बी काय होईल.
I know relationships are quite complicated, so I'm single by choice right now.
नाही, आधी केले कॉलेजमध्ये असताना, पण आता तरी सध्या कोणी नाही केलं व्हॅलेंटाईन डेला तरी.
तो आपको अभी कोई लड़की पसंद है, क्रश है किसी पे?
हाँ, एक मैम है, उन पे है. हाँ, टीचर्स पे तो होना ही चाहिए, वैसे भी टीचर अच्छी होनी चाहिए, क्रश तो आ ही जाता है.
सुंदर है टीचर?
बहुत.
बहुत. <laughs> अच्छा, तो आपको अभी क्रश है टीचर पे, आपका कोई प्लान है प्रपोज करने का?
अभी तो ऐसा कुछ सोचा नहीं है, हो सकता है फ्यूचर में अगर मैम का मन हो तो फिर देखेंगे.
आपको लगता है आपको मैम बोलेगी हाँ?
बोल ही देंगी, इतना तो अच्छा हूँ मैं, यहाँ बोल दें।
मतलब आप भाभी पर्सन हो?
हाँ, बस वही वाला, <laughs> भाभी चाहिए अपने जीवन में।
का नाहीये बॉयफ्रेंड? तुला कसा बॉयफ्रेंड हवाय?
म्हणजे मला बॉयफ्रेंड नाही आवडत, मला डायरेक्ट लग्न करायलाच आवडतं.
तो वेल सेटल्ड हवा आणि ऑफकोर्स टॉल हवा आणि मला स्पेस देणारा हवा. That is most important for me.
मला स्वतःला समजून घेणारी आणि आईवडिलांना समजून घेणारी, आईवडिलांना सांभाळणारी एवढीच अपेक्षा आहे.
घरचे बघतील, त्याच्यानंतर अ, योग्य वाटलं तर पुढे जाऊ, नाही तर मग अजून टाइम आहे थोडा त्याला.
संस्कारी, सोजवळ. मला मला
आणि आणि ही बायको तू शोधशील की आई वडील?
आई वडील आई वडिलांना तेवढं तर काम दिलं पाहिजे.
अं, पुण्यामध्ये फ्लॅट असलं पाहिजे, माझी केअरिंग केलं पाहिजे, अजून अं, सर्व गोष्टीमध्ये परफेक्ट, हँडसम असा.
घरचे देतील तशी शोधून.
समजून घेणारी असावी, केअरिंग असावी, दोघांमध्ये अंडरस्टँडिंग असावी. बाकी बघू भेटल्यानंतर.
मला चांगला चहा बनवणारी भेटावी, पण ती काय आता भेटत नाही, तर मग आता बघू भेटल्यावर.
प्रेमभंग झालाय काय अगोदर?
अं, बऱ्याचदा.
प्रेम भंग व्हायला प्रेम व्हावं लागतं. प्रेमच झालं नाही तर भंग कसं होणार?
सोडून गेला तर ब्रेकअप वगैरे, रडायचं ते आपल्याला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे माझं पर्सनल ओपिनियन आहे की सिंगल राहिलेलं चांगलं.
नाही नाही गर्लफ्रेंडच नव्हती आतापर्यंत.
बरं, तुम्हाला काय वाटतं, लव्ह मॅरेज चांगला आहे की अरेंज मॅरेज? याबद्दल तुमचा काय अनुभव आहे?
अ, माझं असं मत आहे, म्हणजे माझं लव्ह मॅरेज आहे म्हणून असेल कदाचित, आणि पण मला लव्ह मॅरेज आवडतं. म्हणजे मी जेवढे पाहिलेत ना कपल्स वगैरे, ते अरेंज मॅरेजमध्ये जेवढी कनेक्टिव्हिटी असते किंवा कम्पॅटेबिलिटी असते, तेवढी लव्ह मॅरेजमध्ये जास्त असते, असं माझं मत आहे.
ओके, म्हणजे असं इन शॉर्ट तुम्ही अरेंज मॅरेजच्या विरोधात आहात?
विरोधात आहात असं नाही म्हणू शकत, पण लव्ह मॅरेज मला जास्त कम्फर्ट वाटतं.
तुला अरेंज मॅरेज करायचंय, तुझा विश्वास आहे अरेंज मॅरेजवर?
हो, आहे.
तुला वाटतं तुला अरेंज मॅरेजसाठी मुलगी मिळेल?
हो.
बेसिकली मॅडम, मॅरेज सगळे चांगले आहेत, फक्त आपण कसं त्याला वागवतो त्याच्यावर आहे. <laughs> अरेंजही चांगलं आहे, लव्हही चांगले आहे. तुम्हाला जर एका व्यक्तीबद्दल जर इमोशन्स असतील, प्रेम असेल, त्याच्याबद्दल काळजी वगैरे असेल, एक बॉन्ड असेल ना, तर तुम्ही लव असो, अरेंज असो, आपण काही असू दे, आपण त्याला पुढे घेऊन जाऊ शकतो.
अरेंज मॅरेजच करावं, त्यामुळे सगळे प- घरचे पण आनंदी राहतात आणि स्वतः पण सॅटिस्फाईड होईल.
आता आपण बघतो की अ, नवीन मुलांनी रिलेशनशिपचा सगळा अर्थ बदलवून ठेवलाय. वेगवेगळ्या टर्म्स आल्या आहेत आपल्या मार्केटमध्ये काही काही. आता सिच्युएशनशिप नावाची एक टर्म आहे, त्याबद्दल काय मत आहे तुझं?
सिच्युएशनशिप म्हणजे असं म्हणे की अं, नाही का, आपण अं, म्हणजे रिलेशनशिपमध्ये राहायचं पण त्या नात्याला काही नाव नाही द्यायचं, म्हणजे मैत्रीच्या थोडंसं पुढे आणि अं, प्रेमाच्या थोडं अलीकडे. आणि हे म्हणजे मला तर हे नाही पटलं वैयक्तिक.
Uh, relationship is not uh, hanging together. It comes with so much of responsibility.
So I'm not uh, responsible now. I I feel, at least I feel.
प्रत्येकाची आयडिओलॉजी वेगळी आहे, तर आपण त्याला डिफाईन नाही करू शकत की कोण काय विचार करते, कोण काय करते. पण असे भरपूर लोक आहेत जे खऱ्या प्रेममध्ये वि- विश्वास ठेवतात, लव्ह मॅरेजेस करतात, ज्यांचे टिकतात पण, असं नाही की तुटतातच.
एक्झॅक्टली. म्हणजे आतापर्यंत मला जे प्रपोजल्स आले त्याच्यामध्ये अशी काही मुलं होती जे टॉक्झिक होती आणि मला असं वाटतं की खरंच सगळ्यात अ, जो इम्पॉर्टंट मी पॉइंट बघते किंवा जो गुण बघते तो टॉक्झिक अजिबात नसावा. मी माझ्या फ्रेंड्स पाहते की खरं तर त्या टॉक्झिक मुलांकडे जास्त अट्रॅक्ट होताना मी आजपर्यंत पाहिलं.
हा, म्हणजे असं ऐकतो आपण की मुलं हा टॉक्झिसिटीकडे आपण जरा जास्त, म्हणजे ते रेड फ्लॅग्स असतात, आपण त्याकडे जास्त हे होतो. ते रेड फ्लॅग्स नेमकं काय असतात?
रेड फ्लॅग्स मीन्स जी मुलं तुम्हाला भाव देत नाहीत किंवा जी मुलं जास्त ओव्हर पझेसिव्ह असतात त्यांच्याकडेच मुली जास्त अट्रॅक्ट होताना मला दिसतात. पण मी तशी नाहीये, मला ग्रीन फ्लॅग हवा आहे.
निवांत राहायचं, कशाला कोणाचा खर्च करायचा, जेवढा खर्च करा तो स्वतःवरती करा ना, कशाला आपल्या आई वडिलांनी आपल्या आई वडिलांवरती खर्च करा, कशाला दुसऱ्या ह्याच्यात खर्च करायचा, तो सोडून गेला तर ब्रेकअप वगैरे रडायचं ते आपल्याला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे माझं पर्सनल ओपिनियन आहे की सिंगल राहिलं चांगलं. आता आता ज्या ज्या जे जे ओपिनियन राहू शकतं, आता आपण त्याला कोण अपोज करू शकत नाही, त्याच्यामुळे माझं एवढं ओपिनियन.
तुला बेस्ट फ्रेंड आहे का एखादी?
हो आहे.
मग त्या बेस्ट फ्रेंड बद्दल काय तुझा विचार आहे? गर्लफ्रेंड बनू शकतात?
नाही.
का?
Arrange marriage.
असं कधी वाटलं नाही की एखाद्या मैत्रिणीला गर्लफ्रेंड बनवावं.
का आवडलं नाही मैत्रिणी?
आवडल्या, परंतु ठीक आहे, त्या फिलिंग्स आल्या नाही ज्या गर्लफ्रेंडबद्दल यायला हव्यात.
सो मग त्या बेस्ट फ्रेंडला तुला वाटतं का की तू गर्लफ्रेंड बनवू शकतो किंवा जोडीदार निवडू शकतो?
No, we are clear. We are just good friends.
मला काही प्रॉब्लेम वाटणार नाही, कारण की बघा आपला पर्सनल जे त्याचं ओपिनियन राहू शकतं. आता स्वातंत्र्य आहे तिला पण आपलं, म्हणजे तिला आता फ्रेंड बनवू शकते ना, तसं काही बोलू शकत नाही ना.